अजितदादांची दादागिरी कमी झाली, दरारा दबदबा संपला. लोकसभा निवडणूक निकालानंतर अजितदादांची दादागिरी कमी झाली का? दादागिरी, शिस्त, धाक, जरब यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेतील अजितदादांच्या पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या शब्दाबाहेर नव्हते. तेच आता त्यांना आव्हान देत बंडाची भाषा करू लागलेत. त्यांचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी घरवापसी केल्यानंतर आता त्यांच्या अत्यंत विश्वासू अशा काही माजी नगरसेवकांनीही पक्ष सोडण्याची धमकी दिली आहे. नेमकी ही राजकीय ताकद या माजी नगरसेवकांना मिळाली कुठून? त्यांच्यावरील अजितदादांचा अंकुश कमी झाला आहे का? हे आज आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांच्या स्पेशल रिपोर्टमधून पाहणार आहोत. नाव अजित पवार, पण दादा म्हणूनच त्यांची ख्याती. एवढी त्यांची दादागिरी चांगल्या अर्थाने चालते. पिंपरी चिंचवड हे त्यांच्या आवडीचे शहरही त्याला अपवाद नव्हते. येथील त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना वचकून होते. मात्र त्यांचा हा धाक दरारा कमी झाला की काय असे आता वाटू लागलाय. दोन हजार चौदा पासून अजितदादांच्या दादागिरीला काहीशी ओहोटी तथा गळती लागण्यास सुरुवात झाली. चिंचवडचे तत्कालीन आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी त्यांची साथ सोडली आणि ते भाजपकडून आमदार झाले. अजितदादांची पिंपरी चिंचवड महापालिकेत दोन हजार सात पासून निरंकुश सत्ता होती. मात्र दोन हजार सतराला भोसरीचे आमदार महेश लांडगे आणि त्यानंतर सर्वच नगरसेवकांनी राज्यात सत्तेची भाजपची वाट धरली. तेथे त्यांना पहिला जोरदार धक्का बसला, कारण त्याची परिणिती पंधरा वर्षाची श्रीमंत पिंपरी चिंचवड पालिकेतील त्यांची सत्ता जाण्यात झाली. प्रथमच भाजप सत्तेत आली तोपर्यंत ते शहराचे कारभारी होते. ते म्हणतील ती पूर्व दिशा होती, ते म्हणतील तो महापौर आणि पालिकेच्या खजिन्याची चावी असलेल्या स्थायी समितीचे सभापती तथा अध्यक्ष होत होता. त्यांनी अनेकांना पदे दिली, निवडून आणले, पण दुर्दैवाने त्यांनी त्यांची साथ सोडली तरी हा गडी डगमगला नाही. पक्षावर नाही तर प्रशासनावरही अजितदादांची दादागिरी चालते. त्यांच्या भल्या सकाळी सुरू होणाऱ्या दौऱ्यामुळे अधिकाऱ्यांनाही कामाला लागावे लागते. ते शहर दौऱ्यावर आले की कधी पक्षाच्या बैठका, निषेध आंदोलनाकडे न फिरकणारे आमदार, पदाधिकारी झाडून व्यासपीठावर दिसत होते. मात्र त्यांच्या या दादागिरीला लोकसभा निवडणुकीनंतर ओहोटी लागण्यास सुरुवात झाली, कारण या निवडणुकीच्या निकालात त्यांच्या पक्षाला पर्यायाने महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळाले नाही. त्यामुळे मित्रपक्ष भाजप आणि शिंदे शिवसेनेकडून त्यांना कमी लेखण्यास सुरुवात झाली. त्याची परिणती या निवडणुकीत घवघवीत यश मिळवलेल्या शरद पवार राष्ट्रवादीत त्यांचे पदाधिकारी जाण्यास होऊ लागली. पहिली सुरुवात त्यांचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी केली. त्यावर कळस हा बुधवारी दिनांक पंचवीस रोजी चढला. अजितदादांच्या अत्यंत विश्वासू अशा पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवकांच्या गटानेच बंडखोरीचे निशाण नुसते फडकावलेच नाही तर थेट अजितदादांनाच आव्हान दिले. त्यांचे हे बंड शेवटपर्यंत राहिले, टिकले तर तो शहरातील सर्वात मोठा धक्का दादांना असणार आहे, कारण त्यांच्या पक्षाची गटाची अवस्था त्यातून काँग्रेससारखी होण्याची भीती आहे.
प्राचार्य रामकृष्ण मोरे असेपर्यंत काँग्रेसला शहरात सोन्याचे दिवस होते. महापालिकेत दोन हजार दोन मध्ये ती सत्तेत होती. नंतर गटबाजीसह इतर कारणांनी मोरेसर जाण्यानेही या पक्षाचे अस्तित्व शहरात जवळजवळ संपले. गत टर्मला दोन हजार सतराला तर त्यांचा एकही नगरसेवक पालिकेत निवडून आला नव्हता. तशी गत या मोठ्या गटाचे बंड यशस्वी झाले तर अजित पवार गटाची होण्याची भीती वाटते. अजितदादांचे अत्यंत विश्वासातील चिंचवड विधानसभा लढलेले माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे आणि दुसरे तरुण माजी नगरसेवक मयूर कलाठे यांच्यासह आणखी दोन अशा चार माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेत अजितदादांनाच आव्हान देण्याची भाषा केली. आपल्याबरोबर इतरही आणखी काही नगरसेवक असून आपल्या गटातीलच एकाला आगामी विधानसभेला भाजपकडे असलेल्या चिंचवडच्या जागेवर उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. अन्यथा आम्हाला महाविकास आघाडीचा पर्याय असल्याचा इशारा देण्यासही ते विसरले नाही. अत्यंत विश्वासू अशा सहकाऱ्यांनीच बंड करून पक्ष सोडण्याची धमकी दिल्याने अजितदादांची दादागिरी, वचक, दरारा, धाक किमान पिंपरी चिंचवडमध्ये कमी झाल्याचे दिसून येत आहे. कारण आतापर्यंत हे नगरसेवक त्यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. आता थेट त्यांनीच दादांना आव्हानाची भाषा केली आहे. हे विशेष. त्यांचे हे धाडस कसे झाले, त्यांना ही राजकीय ताकद कुठून मिळाली आहे याची चर्चा आता शहरात रंगली आहे. राजकारणात शेवटच्या क्षणी काहीही होऊ शकते असे बोलले जाते, तशी म्हणच प्रचलित झाली आहे. त्या जोडीने आता राजकारणात कोणीही कोणाचा नसतो असेही म्हणू शकतो. चिंचवडमधील वरील नवे बंड हे त्याला दुजोरा देत आहे. तसे जे पेरले तेच उगवले या उक्तीचा प्रत्यय स्वतः अजितदादांना येतो आहे आणि आला आहे. त्यांनी गेल्या वर्षी बंड करत राष्ट्रवादी पक्ष फोडला. बहुतांश पक्ष म्हणजे नगरसेवक आणि आमदार त्यांच्या मागे गेले. त्यांचा गट राज्यातील भाजप शिवसेनेच्या सत्तेत सामील झाला. मात्र लोकसभा निवडणूक निकालानंतर पुन्हा त्यांची घरवापसी सुरू झाली आहे. त्यासाठी ते बंडाचे निशाण फडकावत शरद पवार गटात परतू लागले. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्याला आणखी वेग येण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून महायुतीमध्ये अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद मिळाले, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळाले. परंतु दादांचा जो वर चष्मा होता, जी दादागिरी होती ती मात्र काहीशी कमी झाल्याचे पिंपरी चिंचवडमध्ये दिसत आहे. जे माजी नगरसेवक उमेदवारीसाठी दादांच्या मागे पुढे फिरत होते तेच माजी नगरसेवक आज दादांना न जुमानता थेट आव्हान देत पक्षाचा राजीनामा देण्याची भाषा करत आहेत. कुठेतरी अजितदादा पवार यांचे पिंपरी चिंचवड शहरातील दादागिरी आणि दरारा कमी झाल्याचे आपल्याला वाटते का? तुमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. रिपोर्ट आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.